अवंतीनगर येथील श्री वीर गणपती गणेशोत्सव मित्र मंडळाच्या वतीनं लेझीमचा सराव जोमात सुरू करण्यात आला आहे.
सध्या गणेशोत्सवाची जय्यत तयारी सुरू असून विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची लगबग सुरू आहे. दरम्यान श्री वीर गणपती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार असून लेझीमचा सराव सुरू करण्यात आला आहे. यावेळी अध्यक्ष प्रमोद बाबर, उपाध्यक्ष सागर शिंदे, कार्याध्यक्ष नागेश यादव, खजिनदार नारायण अयाचित, इंद्रजीत चव्हाण, सोमा कालेकर, अर्जुन सोनवणे, सुमित चव्हाण, राहुल कालेकर, सचिन सिंगन, गणेश कोकरे, शुभम जाधव, सुहास चव्हाण, शुभम दुगाणे, प्रसाद मोटगी, रोहित होनकळस, यशवंत रसाळे, बबलू चौगुले, सुनील रसाळे, नारायण भोसले, धोत्रे काका, संतोष शेलार यांची उपस्थिती होती.